अठरा आंबे सहाशे रुपये. हे भाजी कशी?
ते काही विचार.
ए भाजी कशी?
हात लाव, हात लाव आणि विचार.
भाजी मिरची कशी काका?
अयो मिरची बघे.
एकशे ऐंशी आहे, एकशे साठ आहे.
एकशे एकशे ऐंशी, एकशे साठ. ही कोकरी ना?
हे काय?
ही कोकरी आहे.
मालवणची स्पेशालिटी आहे लाल भाजीचो वडो वडो गावता.
अच्छा, तर इकडे ना झोपाळे आहेत. हजार रुपये ना हो?
एकशे साठ, दोनशे वीस, तीनशे.
ओके ओके ओके.
तीनशे वाले इम्पोर्टेड न्यूझीलंड,
तीनशेवाली क्वालिटी एक नंबर आहे.
न्यूझीलंडचा भारी.
टोमॅटो वीसला दीड किलो. पाचशे रुपयाचं भोपळो वाडीक पुरात आमच्या अख्ख्या.
हा नेऊया.
हा गाव जेवण घालूचा.
कमीत कमी भोपळो बा, भोपळ्यात बस म्हातारी म्हातारी
ए तू बसन जाऊ शकतो त्याच्यात.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज वार आहे सोमवार आणि आज असतो आमच्या मालवणचा आठवडी बाजार. तर प्रत्येक शहरामध्ये एक बाजार भरतो आणि त्याला वार दिलेले असतात. तर आज सोमवार आहे आणि सोमवारचा असतो मालवणचा आठवडी बाजार. तर तोच बघण्यासाठी आपण चाललो आहे. आपल्यासोबत विनू येतोय, आपला मित्र. तर या बाजारात किती गर्दी असते, कदाचित गर्दी असेल कारण सध्या सीझन चालू आहे काजूंचा वगैरे आणि मिरच्या वगैरे विकत घेण्यासाठी लोक येतात. सध्या मसाल्याचे पदार्थ देखील विकत घेतात. तर जाऊया, बघूया कशा प्रकारे बाजार भरतो ते. दोन ठिकाणी बाजार भरतो, दोन्ही ठिकाणी आपण जाणार आहोत आणि आपल्यासोबत आपले मालवणचे मित्रसुद्धा असणार आहेत, म्हणजे बंटी कांबळी, सिद्धेश, मिस्टर स्टॉर्म. बघूया भेटतायत का. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला फटाफट सुरुवात करूया. तर विनू आलाय आणि आता आम्ही निघतोय मालवणसाठी. चलो. तर आता आम्ही मालवणला पोहोचलोय सागरी महामार्गावर. हा आहे आचरा मालवण रोड आणि आपल्याला भेटला आहे सर्वेश पेडणेकर.
तर आपला चॅनल आहे सर्वेश पेडणेकर ब्लॉग आणि आता मालवणमध्ये मी आहे आणि हा जो बाजार आहे मागे हा आहे सागरी महामार्गावरचा बाजार आणि मालवणला समुद्र किनारी सुद्धा एक बाजार असतो, तो सुद्धा आता आपण बघले.
येस,
दोन्ही बाजार आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
अच्छा, दोन बाजार आहेत.
चला तर मग.
तर आता आम्ही इथून सुरुवात करतोय. हा छोटा असतो ना?
हो, हा छोटा, तो खूप मोठा.
हा छोटा असतो. ओके, तर इथून बाजार सुरू होतो पलीकडेपर्यंत. बरंच काय काय आलंय. भोपळो बघ एवढो हा. सर्वेश किती रुपये भोपळो?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाचा भोपळो.
बघा मालवणच्या बाजारात पाचशे रुपयाचा भोपळा.
कलिंगड घेऊन आले सगळे. पाचशे रुपयाचा भोपळो वाडीक पुरात आमच्या अख्ख्या.
हा नेऊया.
हा गाव जेवण घालूचा.
कमीत कमी भोपळो बा, भोपळ्यात बस म्हातारी म्हातारी
ए तू बसन जाऊ शकतो त्याच्यात, एवढं मोठं.
हो.
भोपळा आहे पाचशे रुपये.
माझा एक
चला पुढे जाऊया.
फोटो फोटो घे.
गाय बघा केवढी मोठी आहे. हे कायच्या जातीची आहे?
ही एक हजार किलोची असेल. गिर गाय, गिर गिर गाय.
गिर गाय. गिर गाय कोणाच्या तरी भाजी खाऊन इली आहे. <laughs> काय खाल्लं? मुळे खाल्लं. बरंच काय काय आलंय बघा. जवला, सुक्की मच्छी, भाजी.
मगाचपेक्षा गर्दी आली.
गर्दी वाढली ना. सध्या सीझन चालू आहे उन्हाळ्याचा, त्यामुळे ऊन बघा कसला. लाल लाल टोमॅटो.
वीस रुपये दी.
या साईडला मच्छी नाही आहे जास्त, भाजीच आहे. खालच्या बाजारात गेल्यावरती बघूया मच्छी वगैरे असेल. कांदे बटाटे वगैरे जास्त आहेत. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे त्यामुळे जास्त करून कलिंगड आणि बाकीची फळं आहेत. कशी आहेत? वीस रुपये एक.
वीस रुपये का नाही एवढा स्वस्त?
स्वस्त आहे रे. घेऊ का जाताना?
हे कैसून हाडता? बांद्या बांदा सावंतवाडी बांदा.
बांध्यावरची फळं आहेत. अरे सगळी फळं, भरपूर फळं आहेत.
हे शॉप आहे इथे.
मोसंबी ह्या काय रे
रे काय
सर्वेश? ह्या कायचा फळ?
हा रामपाल.
ह्या काय? रामफळ. ह्या नाही बॉबी,
बॉबी बॉबी हा कुंदन
मी कधी खाल्ले नाही यार.
काय आहे बॉबी? टरबूज आहे रे, टरबूज आहे.
टरबूज. ओके.
तो बॉबी बोलते ना उसको.
<laughs> टरबूज
पेरू कैसा है? चिबड़ा बोलते ना, चिबुड़ बोलते उससे अच्छा.
नक्की नाव माहित नाही, भांडणं चालू होत नावावरचून.
चिबूड आलेलं आहे. एक पेरू कैसा है?
<laughs> या फळाचं नाव काय नक्की सांगा.
त्यासाठी बघूया.
ह्या बघा टरबूज बोलतात, पण मी कधी बघितले नाही.
व्हाईट टरबूज नाही, मुंबईतला असतं.
हा ना, बरीचशी फळं आहेत इकडे.
काय ते हा रे
काय आहे रेट सफरचंद वगैरे?
एकशे साठ, दोनशे वीस, तीनशे.
ओके ओके ओके.
तीनशे वाले इम्पोर्टेड न्यूझीलंड,
तीनशेवाली क्वालिटी एक नंबर आहे.
न्यूझीलंड सफर भारी.
आणि बाकीची फळं डाळिंब वगैरे
डाळिंब एक किलो दोनशे.
दोनशे. ओके.
अरे ड्रॅगन वाला
ड्रॅगन अस्सी रुपये काय.
एक ऐंशी रुपये एक.
ड्रॅगन फ्रूट ऐंशी रुपये एक.
अरे
ओके.
हे पेर तीनशे रुपये किलो पेर.
तुम्ही सगळ्या बाजारात असता कणकवली वगैरे?
पेर तीनशे रुपये.
सगळ्या सात ते सात बाजार.
ओके. नाव कसं तुमचं?
अशरफ बागवान,
ओके. आणि गाव?
कणकवली.
कणकवलीच. ओके, कणकवलीचाच आहे दादा.
दोनों के पास आहे.
भाजी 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 जास्त आहे या साईडला. कांदे वीस रुपये. लिंबू
लिंबू पन्नासला आठ आहे, पन्नासला सहा आहे, वीसाक तीन घ्या.
हे सगळे गावठी आपले ना?
हो आणि तर
हो, गावठी गावठी.
गावठी तांदूळ उकडे
हो, उकडे दोनशे रुपये ह्या.
दोनशे रुपये एक ह्या.
नाही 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 ऐंशी रुपये शेर, ते सत्तर रुपये शेर.
अच्छा, ऐंशी रुपये ऐंशी रुपये
आणि पोहे कसे?
पोहे सा- एकशे वीस रुपये पाहिजे.
एकशे वीस रुपये पायली.
पाहिली मग ती पिशवी साठ रुपये एक पिशवी.
ही साठ रुपये.
आणि युट्यूबला काजू हो
युट्यूबला. अरे बापरे.
हे तुम्ही घरी बनवलात काय काजू?
दोनशे ग्रॅम एकशे साठ,
हा, घरचे माझे स्वतःचे.
दोनशे ग्रॅम एकशे साठ.
घरी घर काढले त्यांनी.
कैसून येलास तुम्ही?
फक्त हे मस्ती आ करूयात.
कैसून येला? परुळ आहे.
परोळ्यातले आहेत ताई,
हे बघा परुळ्यातून इले.
येई ना काय हा.
आणि तकडे बघ वाली बिली बघ,
सगळा घरचाच वाटतं.
वाली पुढे चालत.
हो, गावचा गाव.
टोमॅटो वीसला दीड किलो. बाजारात गाड्यांची पण गर्दी खूप आहे. सुकी मच्छी जवला आहे. ते काय रे?
काय हो बांगडे कसे?
हे
हम्म
बोंबील, वेगवेगळ्या क्वालिटीचा जवला.
बोंबील, सुके बोंबील. बोंबील कसे आहेत?
हे पन्नास वाले,
बघा पन्नासला दोन, तीसला एक.
तीसला एक ना? पन्नासला दोन.
पन्नास रुपयाचा किती गावता बघा, भरपूर गावता असं.
घेऊन जा सर्वेश.
हो मुंबईत भरतोय ना.
हा, मुंबईत घेऊन जा. चला पुढे जाऊया.
चल पुढे जाऊया.
कांदे आहेत रे, मोठे आहेत कांदा बटाटा. कसे? दीडशे मोठली. अरे दीडशे, पाच किलो दीडशे.
हो, पाच किलो.
आणि हे
ते एकशे तीस.
एकशे तीस. त्याच्यात पण पाच किलोच आहेत काय?
सगळे पाच किलो.
पाच किलो आहेत रे. हे छोटे आहेत, हे मोठ मीडियम आहेत आणि ते मोठे आहेत. हे शंभर.
तो शंभर.
ओके, हे छोटे आहेत म्हणून. आणि कुठून येलात तुम्ही?
कणकवली.
कणकवली. विनू आपल्या जवळ कणकवलीच पडतं ना? कणकवली बाजार जवळ पडतो. आपल्याकडून पंधरा किलोमीटर आहे आणि मालवण अठ्ठावीस किलोमीटर आहे. तरी पण आमचा तालुका मालवणच आहे. तर आता आपण दुसऱ्या बाजारात जाणार आहोत, जो खालच्या साईडला भरतो. त्याच्या आधी आपण जाणार आहोत बंटीकडे. बंटी कांबळी, त्याला घेऊनच जाऊया. तर बंटीकडे जायच्या अगोदर आम्ही आलोय सिद्धेशकडे.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांका माझ्याकडनं.
<laughs> लवकर जा.
लवकर उठा माझ्यासारखं, काय माझ्यासारखं सगळ्या लवकर उठा, सुदृढ आयुष्य भेटतलं असं जर लवकर उठलात तर.
येस. किती वाजले? <laughs>
त्यामुळे लवकर उठणं खूप गरजेचं आहे आयुष्यात.
बारा वाजले.
आज आमचं घड्याळ बंद पडल्यामुळे मला कळालं नाही, नाही तर मी घड्याळात उठ- लवकर बघून असं उठत असतो.
ओके ओके ओके. <laughs> काय प्लॅन आज?
अं, काय प्लॅन नाही आ. आता उठल्यानंतर बघा, पहिल्यांदा ब्रश आणि अं, मालवणचा बाजार.
आम्ही ओके आम्ही बाजार फिरा गेलो. येस.
जाऊ बाजारात जाऊ.
सांग बाजाराबद्दल काहीतरी थोडासा.
बाजाराबद्दल
दोन ठिकाणी भरतात ना? एक फिरलो.
दोन ठिकाणी असतं बाजार आणि अ, दोन चार वर्षांपूर्वी अ, तिकडे मालवणचा जो मेन मार्केट आहे सोमवारपेठ मालवण, तिकडे अ, जेटीच्या बाजूक भरायचो. पण तो आता काही कारणांमुळे म्हणजे ट्रॅफिक जाम होता.
हां
त्याच्यानंतर जेव्हा भरती वगैरे असताना तेव्हा पाणी असतं, तर खूपच अ, समुद्रकिनारी वगैरे येतं. त्याच्यामुळे जी दुकानं लावलेली असतात ती पाणी जेव्हा येतं ना तेव्हा त्यांना खूप दुकानदारांका त्रास होता आणि खूपच गिचमीट होतं. त्याच्यामुळे इकडे सागरी महामार्ग मालवण जो असा ना, देववाड्याच्या इकडे पेट्रोल पंपच्या बाजूक, तिकडे आता सोमवारचो बाजार भरलो जाता.
हां बरोबर. आणि खाली पण असतं ना आता?
आणि खाली पण असता. होय होय होय, खाली पण असता.
अच्छा, तर आता मी खालचो बाजार बघूक जातो आधी पण.
हम्म, हम्म. इकडे मोस्ट ऑफ कपड्यांची दुकानं किंवा जे काय घरोपयोगी सामान जे असतं ना, ते इकडे मिळतं.
हां भाजी. अच्छा
आणि भाजी वगैरे जी असता, कांदा टोमॅटो वगैरे काय पण म्हणा, सगळं आता तुमका खाली मार्केटमध्ये मिळतं समुद्राच्या बाजूक.
अच्छा. आणि फिश वगैरे असतले
फिश वगैरे तिकडे असे भेटणार नाही, पण ह्याच्या बाजूकच आहे ना आता मार्केट जा आता ह्याच्या बाजूकच आहे.
मार्केटमध्ये? हां
मासे मार्केटच्या बाजूकच भरता तो बाजार असतो, त्यामुळे का तुम्ही मासे मार्केटात जाऊ शकतास.
फिश. बरोबर. ओके, तर आता आम्ही आलोय बंटीच्या घरी <laughs> पुढचा बाजार बघण्यासाठी.
चला, अपना बाजार, सोमवार बाजार.
एक अपना बाजार, एक बाजार बघितला आम्ही छोटावाला, तर दुसरा ह्यो कायच्यासाठी भरता?
पहिल्यापासून हयच भरा, नंतर हय कशी गर्दी होऊक लागली ना, मग हय पण या करूक लागले ते दोन साईडी आता भराक लागलो.
अच्छा हां, सागरी महामार्गावर
हे हल्ली म्हणजे किती वर्ष आली असतील हे? कोरोनापासून.
कोरोना
कोरोनापासून हय बसा बसाक लागलो सागरी
अच्छा
हा गर्दी, कोरोनात गर्दी आहे म्हणून हे दोन बाजार झाले मालवणात
महामार्ग. हा हा, म्हणून ते दोन या केले, मग ते हय पण आता बाजार होऊक लागलो.
ओके,
नाहीतर खरो बाजार म्हणजे स्टार्टिंग पासून हयच चालू.
खाली
पुरातन.
तो बघू जाऊया चला.
चल
चलो
येतोय बाथरूम. चला तर मग सोमवार बाजारात. तुझं झोगो उडता पाटसू या काय ता झोगो उडता, सुपरमॅन झालोस तू. संकेत येता आपल्या वांगडा. हे झाली तयारी, चल मग गाडी हयत लावून जाऊया म्हणतो. हा पक्का. ई आकड्याचे चिट्टे. रॉकी,
तर आता आम्ही संकेतच्या घरी आलोय, <laughs> त्याला पण घेऊन चाललोय.
how are you?
याचं नाव काय? Rocky.
Rocky Rocky
Rocky hi
नाच लागतो.
Rocky. कुठची जाता? वेगळी आहे, भारी ना
हे बघा रॉकी गावलो आमका.
रॉकी.
रॉकी
ओके,
चला फिराक चला.
हिचं नाव काय?
नाव सांग.
नाव सांग.
सुहासी संकेत असं.
काय नाव? मोठ्यान सांग. काय
सुहासी, मोठ्यान सांग.
काय नाव?
तो बघ, तो बघ, तो बघ, रील्स बनवता.
नाव काय तुझं? नाव काय तुझं?
सुहासी
मोठ्यान सांग.
संकेत असं तो.
हा मग काय ऐकूच येत नाही. सोमवार पेठ मालवण. इकडे गर्दी दिसता रे, वाट कमी आहे, एकदम छोटीशी वाट आहे. इकडे कणकवली सारखी गर्दी आहे, कणकवलीमध्ये पण अशीच गर्दी असते. कलिंगड हा इकडे पण भाजी वगैरेच आहे जास्त. चपलांची दुकानं. टोमॅटो वीस रुपये किलो. हे मिरचे कुठे दिसले नाही अजूनपर्यंत. फायनली मसाल्याचे पदार्थ दिसत आहेत. मिरची आहे आणि बाकीचे पण पदार्थ आहे. सुकी मच्छी, बांगडे. बीच वरती पोचलो.
तर आता
इकडे बघा वेफर्स,
नाही केलं रेंज नाही रेंज.
तळायचे वेफर्स आहेत. कसे आहेत?
पाव किलो पन्नास.
पाव किलो पन्नास सगळे पण.
हा सगळा पाव किलो पन्नास.
ओके, पन्नास, पाव किलो पचास. बीच वरती गर्दी बघा.
म्हणते हवी
मालवण मध्ये आलेले आहेत.
मी पहिल्यांदाच इला या बाजारात.
हो, कधी इलेलं नाही तू याच्या आधी?
बाजारात नाही असंच इला.
जाऊन दे, काय घ्यायचं आता घे तुका, चल लवकर. याच्या हातात बियर होती, केक कापणं असतं आताच. अमोल
हा काही चुकलो
काय घेऊ गेलो तू सोमवार बाजारात?
मी. बाजार बघू केले आज.
खास अजगणी वरसून बाजार बघू गेलो.
रोज कपडे घेतात.
सर्वेश काय मग केक कापलास?
कोणी केक म्हणजे काय रे? केक बघा याच लाईनीचा.
अरे हे बघ कोण बाजारा केली आहेत. या साईडला बरंच काय काय प्लॅस्टिक भाजी पण आहे, सुकी मच्छी आहे, मिरच्या वगैरे पण आहेत. मसाल्याचा सीझन चालू आहे सध्या. कशी आहे मिरची? मिरची दीडशे रुपये.
दीडशे रुपये बेडगी, दीडशे. ए आमल्या कशी आहे किलो?
हे दीडशे रुपये आहे.
बरी आहे रे.
स्वस्त झाली.
हो कोल्हापूर सांगितली का?
मिरची कशी काका?
अयो मिरची बघ.
एकशे एकशे ऐंशी, एकशे साठ.
कशी कोणत्या
बेडगीचा
मालवण कणकवलीच नाही इले बघा.
हे कणकवल्याचेच आहेत. एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी आणि एकशे साठ.
इकडे टोमॅटो दहा रुपये किलो हा. चिरडलेले टोमॅटो.
चांगलो खेळा.
हॅलो शेंगा.
हे कायमस्वरूपी असतं ते, सोमवार बाजार असो वन असो, हे कायमस्वरूपी असतं.
हा ओके, कायमस्वरूपी दुकान.
ए भाजी कशी? ए भाजी कशी?
हात लाव, हात लाव.
भाजी.
हे आमचे परम मित्र हे बघा, भाजी खूप डोकं बसलेलं.
अच्छा,
ए बघा उकडे तांदूळ कसं शेर आणि तेल
उकडे तांदूळ परत एकदा ऐंशी रुपये. आंबे, आंबे कसे आहेत? सहाशे रुपये पेटी. म्हणजे ही पेटी किती डझन आहेत? दोन आहेत. एक दोन तीन अठरा
तीन तीन डझन, तीन डझन.
अठरा आंबे सहाशे रुपये. देऊलकर मसाले.
मुंबईतून खूप जण असे मागवून सांगतात देऊलकरांकडे मसाले म्हणून.
ओके, मालवणातला फेमस दुकान मसाल्याचा. टोस्ट, बिस्किट, खारी बटर. रीना पण आली आहे आपल्यासोबत. हिचं नाव काय? सुवासी.
तू अशी भजी खाऊ घेता?
भजी खाऊक जाऊया.
गाजर उडव उडव.
गाजर घेतल्यान.
मालवणातला फेमस ना मानक्याची भजी म्हणून ना एक हे असं आमचा मित्र आहे हेमंत म्हणा, त्यांच्यात आहे भजी म्हणजे त्यांच्या आजींना सुरू केलेलं.
हा, अच्छा
त्या लय फेमस म्हणजे लय फेमस आहे. आजपर्यंत आज पण ना कोणी इलेलं काय मानक्याची भजी घेऊन ये म्हणून सांग. चला जाऊया आपण.
अच्छा, चला जाऊया.
त्यांचं नाव काय? शिरगावकरांचं. शिरगावकर. शिरगावकर हॉटेलात आम्ही चाललो भजी खाऊ.
शिरगावकर हॉटेल शिरगावकर. चला भजी खाऊक. तीन प्लेट भजी.
भजी इलेली असा आणि आमल्याचा मोबाईल मी घेतलाय. अमोल भजी कशी आहे ती सांगा त्याचं. मेल्याचं उत्तर बघा, गोल म्हणता गोल.
भजी खाऊ.
कशी होत सर्व्या, कशी होत भजी सांगा. मालवणमध्ये इलास तर नक्की शिरगावकर हॉटेलला यावा आणि भजी खावा, खतरनाक लागतं.
तर भजी एक नंबर होती. तर हॉटेलचे मालक दादाचं नाव काय?
हेमंत शिरगावकर.
हेमंत शिरगावकर. कधीपासून चालू आहे हॉटेल?
झाली आता एका पण पंचवीस वर्ष होणार.
पंचवीस वर्ष झाली.
हो, पंचवीस वर्ष भरपूर जुनं आहे, आधीपासूनच आहे हॉटेल.
ही भजी स्पेशल. अच्छा
आमचे गोल भजी, मानक्याची भजी म्हणून फेमस आहेत. वडा भजी, उसळपाव, मिसळपाव सगळं. त्याचप्रमाणे लाडू, खाजा वगैरे आहेत आमचे. शेंगदाणा लाडू आहेत, शेव लाडू आहेत. स्वतःचं मालवणी खाजा आहे आमचं.
अच्छा अच्छा, ओके.
दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने सगळं सगळं.
सुरुवात कोणी केलेली वेगळी याची ती सांग.
हा, बट्टी बोलले की आजीने सुरुवात केली असं काय?
आजीने म्हणजे आमच्या आजी मान माणिक म्हणून आहे, मानक्याचं दुकान म्हणून फेमस आहे इथे मालवणमध्ये.
अच्छा,
तिने पहिलं एक छोटीशी याची जावळीची टपरी होती, ह्याची खोबऱ्याची चुनकापू आणि चहा, तिथून सुरुवात झाली.
हा हा हा,
नंतर हळूहळू चुलीवरती भजी वडे, नंतर वडिलांनी आमच्या भजी वडे वगैरे चालू केले.
अच्छा.
ते तशी हळूहळू प्रसिद्ध होत गेली. आता फेमस झाला गोल भजी, बटाटा भजी, वडे वगैरे पूर्ण.
तर मालवणमध्ये आलात ना तर नक्की खा एकदम.
आणि मालवणमध्ये ना त्यांची टेस्ट अजून पण तीच आ, त्याच्या बाबांनी ना अजून पण तशीच टेस्ट ठेवली.
हा,
बाबा असंच आपण नंतर भेटूया त्यांना.
अच्छा अच्छा. तर मच्छी मार्केटच्या बाजूलाच आहे.
मच्छी मार्केटच्या बाजूला.
भजी खाऊन झाली आहेत आणि आता वडा.
लाल भाजी फक्त मालवणात भेटतात.
लाल भाजीचो वडो मालवण. येस, मालवणची स्पेशालिटी हा लाल भाजीचो वडो वडो गावता.
अच्छा,
बाकी सगळीकडे तुम्ही गेलात ना तर अं, पिवळ्या भाजीचो गावता.
पिवळी भाजी,
पण मालवण म्हणजे मुंबई आणि त्या साईडीक जास्त करून बाकी हय तुमका लाल भाजी म्हणजे मालवण पट्ट्यातच लाल भाजीचो गावता.
लाल भाजीचा वडापाव.
मालवणी मसाला आहे.
हे तुमचे बाबा ना?
हो, हे माझे
अच्छा, तर तुम्ही ते सगळं चालवता किती वर्षापासून?
जवळजवळ मला वाटतं एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये स्टॉलपासून रूपांतर झाला होतं आणि आता दोन हजार सहा पासून हे इथे आहे.
अच्छा अच्छा, ओके.
ते गोलभाजी आणि वडे फेमस पूर्ण.
शेव शेव चिवडा
हा हा, गोलभजी आणि
गोलभाजी, वडे, उसळपाव, मिसळपाव सगळं फेमस आहे. तिथे मेन आयटम सगळे चालू आहे.
अच्छा.
शेवबुंदी वगैरे चालू आहे.
तर मालवणला आलात ना तर नक्की या दुकानाला भेट द्या. आणि का हा,
गिराईक मुद्दाम आवडीने शोधत येतात दुकान.
बाकी आमचे लाडू, शेंगदाणा लाडू, शेव लाडू वगैरे आहे. मालवणी खाजा आहे, शेव चिवडा वगैरे आम्ही स्वतः सगळं बनवतो.
अच्छा अच्छा, ओके ओके, चालेल चालेल.
काय तुम्हाला दाखवतो आता.
हे म्हणजे आई
अच्छा, हे म्हणजे आई
मालकीन, मोठे मालकीन.
मोठ्या मालकी. बुंदी संपत दिली, एवढी फेमस वाटतं.
बुंदी लई फेमस आहे.
हा ना?
बा बुंदी.
या गोल काय?
हे काय, हे हे काय बोलतात ते?
बांग.
बाम, गोड असतात ते. खाऊन बघता. तर हॉटेलमध्ये बाकीचं भेटतच, पण अजून पण काही प्रोडक्ट्स आहेत, हे तुम्हीच बनवता ना?
हे आमचं स्वतःच.
ओके, तर मालवणी खाजा आहे, लाडू आहेत. काय रेट आहे?
ताजं साठ रुपये पाव किलो आहे, आलं तीळ मिश्रित.
अच्छा
आणि हे शेव लाडू वगैरे आहेत. हे जा बारीक शेवाचे आहेत शेव लाडू, हे जाड्या शेवाचे खटखडे लाडू, हे आपले शेंगदाणा लाडू, हे पूर्ण गुळामध्ये.
अच्छा,
आणि हे लसूण चिवडा आहे, अं, पिवळ्या शेवमध्ये आणि लाल शेवमध्ये असतात, दोन प्रकारमध्ये आपण आम्ही स्वतःच बनवतो.
ओके ओके.
आणि हे एक स्पेशल नरम बुंदी लाडू येतात.
अच्छा, तर बरेच व्हरायटी आहेत आणि एकदम फ्रेश आहेत आणि इथेच बनवलेले आहेत.
हो, हे आम्ही स्वतः इथे बनवतो.
ओके, तर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर इथे नंबर आहे बघा, याच्यावरती कॉल करून तुम्ही येऊ शकता. तर नाश्ता वगैरे करून आता चाललोय फिश मार्केटमध्ये. कुर्ल्यो फिश मार्केटच्या बाहेर सुकी मच्छी आहे सगळी. मच्छी मार्केटमध्ये आलोय. काय काय आहे?
सोमवार आहे त्याच्यामुळे गर्दी कमी आहे.
सोमवारा म्हणून गर्दी कमी ना.
हा, सोमवाराहून गर्दी कमी आहे.
कोलमी कशी आहे?
शंभर रुपये वाट.
शंभर रुपये वाटो. आणि हे माकली ना शंभर.
मागून शंभर रुपये वाट आहे.
आणि बांगडे?
बांगडे पण शंभरला वाट.
ओके. हा, सोमवार असल्यामुळे कमी आहेत मासे. फिश पापलेट कशी? हजार हजार रुपये एक किलो आहेत.
किलो, एक किलो. सहा पीस आहेत.
आणि कोलमी हे मोठे आहेत.
कोलमी चारशेला लावली आहे, ती तीनशेला देणार.
ओके, मोठी साईज आहे म्हणून महाग.
हम्म.
आणि हे माकले.
माकले.
ओके, हे बघायचं कोकरी काय काय विनय?
रुपये कोकरे आहेत ते तीनशेच वाटो. हे डाईन मासा आहे ते.
डायन
हो, डाईन डाईन हा.
डायन मासा.
कोकरी कोकरी नाही, कोकरी वेगळी असते.
ग माणके होय गो माकूल. हल्लीच्या पावसात सत्तावीस किलोची एक, सव्वीस किलोची एक आपली मोठी कोकरी हो.
कोकरी कोकरी मोठे होतात, दर कमी.
पण मोठ्याक दर नाही, दर कमी बाळा.
अच्छा, कोकरी मोठे होतात.
हम्म.
हे बघ मासे धरू किलो.
मालवणच्या मच्छी मार्केटात सगळं आतमध्ये गेलो बघा.
मासे खाऊ गोये.
बघा
फ्रॅक्चर आहे, गाडी गेली वाटतं. अरे हो बघ बगीरा, बगीरा इलो हा. मासे हे. सोमवार असल्यामुळे जास्त मासे दिसत नाहीत, नाहीतर वाराच्या टायमिंगला एकदम खचाखच भरलेलं असतं मार्केट. इकडे थोडे मासे आहेत.
हे बघा मासे आहेत बघा, पापलेट आहेत, बांगडे आहेत, माकुल माकुल हे काय आहे?
पॉपलेट, तुका नाव माहिती आहे सगळी. हे कोकरी ना? ही कोकरी आहे, मगाशी वेगळी होती.
कोकरी आहे ती. हम्म, हे बघा कोकरी आहे.
विकणारे गायब आहेत.
कोण घेणार बघा.
प्लेट. तर बाहेर आलोय आणि समोरच आपल्याला दिसतोय तो sindhudurg killa, त्याच्या बाजूलाच हे fish market आहे. चला परत एकदा बाजारातून आपण रिटर्न जाऊया.
भारी आहे ते दिसत
कोण? अरे कलर बघ, ऑरेंज ऑरेंज. मगाशी व्हाईट होतो, ऑरेंज आहे.
काय आहे ते?
हे कोलमे असत काय?
ऐका, ती कोलबी हा सोडे ते.
सोडे
हो, आठशे रुपये पाकीट, सातशेन देतो.
कशी आहेत ती? किलो कसे?
सातशे देतात.
किलो कसे पडले आता पावसाळ्यात?
आता हे किती किती किलोचा आहे?
सोडा सोडे सोडे.
सातशे रुपये.
आंबे आंबे
आंबे
आंबे कसे? हे बॉक्स मधले पाचशे रुपये.
पाचशे रुपयाचे बारा.
विळी हे का काय बोलतात?
आडाळो नाही खलबत्तो.
आढळ नाही, खळबत.
तर बघा मालवणातील विळी आडाळे सर्व लाकडी वस्तूंचं दुकान आहे बघा.
बरंच काय काय रे यांच्याकडे. मस्तच प्राइस लिहिलेली आहे वरतीच.
बहुतेक अवतारा बाजारच्या काळी सगळा लाकडी आहे बघा.
Six fifty, three fifty, four eighty.
खलबत्ते कोणी वरवंटो.
तर इकडे ना झोपाळे आहेत. हजार रुपये ना ह्यो? हा हजार रुपये. ह्यो बघ, ह्यो झाडा हे दीड हजार रुपये बोलतात वाटतं. झाडांना बांधायचा
पण आमला ह्योच भारी वाटतं. ह्यो बघ ह्यो.
है ना.
नाही नाही हई हई हा ह्याची क्वालिटी बघ,
कुठचं तो कलर वालो? हा ह्यो पण एकदम जाड हा, पण हे लागतले रे गाठी.
दिसा पण ऑथेंटिक आणि क्वालिटी पण.
ह्याचे नरम होत, हे जरा कडक हा. निंबू पाणी, निंबू सरबत,
नुकताच आमच्या भावाचा मोतीबिंदूचं ऑपरेशन झाला, त्याच्यामुळे भाव काळो चष्मा घालून सगळीकडे जाता.
गॉगल
गॉगल.
तोच तो काळो चष्मा काय गॉगल काय, मोतीबिंदूचा त्याचं ऑपरेशन झाला, त्याच्यामुळे बिचाऱ्यानं ह्या असं ह्या केल्या.
काही झालेलं नाही आहे, बंटी पकवत आहे.
तर आता आम्ही लिंबू सरबत प्यायला आलोय. इथलं फेमस आहे ना संकेत?
यस, तो
फेमस आहे इथलं
हो, लिंबू सरबत आणि वडापाव.
लिंबू सरबत आणि वडापाव.
पण वडापाव आपण अगोदर खाल्ला, आता फक्त लिंबू सरबतच.
हा डायरेक्ट.
आणि मी इथे कांदा भजी पार्सल घ्यायला येतो.
अच्छा.
डिलिव्हरी बॉय.
<laughs>
संस्कार पूर्ण विसरत चाललाय.
संस्कार भारती.
मस्त.
मोगलला.
हा
नेत्रचिकित्सक
हम्म.
सर्वेश पेडणेकर.
हम्म.
आपल्या डोळ्यांचे ऑपरेशन करायचे असेल तर नेत्रचिकित्सक सर्वेश पेडणेकर यांना खाली दिलेल्या नंबरवर त्वरित संपर्क करा.
हा, आणि मालवणात उत्सव हा बघा, राम मंदिर आहे मालवणमध्ये, त्या दीडशे वर्ष कंप्लीट झाली.
हा
दीडशे ना पण ती
एकशे पंचवीस लिहूला.
हा एकशे पंचवीस वर्ष, त्यानिमित्त उत्सव आहे.
हा एकशे पंचवीस.
ॲड्रेस बघा, श्री राम मंदिर गवंडीवाडा. तर हा बघा कंटिन्यू उत्सव आहे, बघू शकता इथे काय काय आहे ते.
ओके, सतरा तारीखला या.
आणि
नाटक पण आहे बघा, कुठलं नाटक आहे
तुका म्हणे आता देवचार मिळून साऱ्या जणी
हा, हे सर्व बघायला मालवणात यावा.
वीर बाजी.
वीरबाजी.
हम्म.
थंय आमचो यो सर्वेश पेडणेकर ब्लॉग जो नक्की जाऊन बघा, तो सर्वेशचो ब्लॉग एखादो येतलो शंभर टक्के.
हम्म.
तर प्रत्येक ठिकाणी काय काय वेगवेगळं असतं स्पेशल.
ऍक्च्युली माझ्या ऍक्च्युली ह्या पण माझ्या मैत्रिणीचाच दुकान आहे, समीक्षा म्हणून. आता मुंबईत आता लग्न झाला, त्याची बहीण छोटी पूजा.
अच्छा, ओके. <laughs> एक नंबर होता लिंबू सरबत.
कधी पण येणार तर लिंबू सरबत फेमस हा, वडापाव याचो फेमस हा, बिंदास आहे.
ओके, चला.
कांदा भजी एक.
ओके,
बाकी आणि असंच काय काय प्रोडक्ट आपले कोकणातले.
येऊन खावा. तर बाजार फिरून आता चाललोय परत एकदा घरी. <laughs> जाम ऊन होता, जाम ऊन. तर मित्रांनो, बाजार फिरून झाला, खूप ऊन होतं आणि मजा आली, सगळेजण होते त्यामुळे. तर हा मालवणचा बाजार तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.